भीमा कारखान्याचा एक मोठा ज्वलंत प्रश्न आहे भागामध्ये, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
भीमा सहकारी साखर कारखान्याच्या मागच्या अनेक निवडणुकामध्ये माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता भीमा परिवाराच्या सोबत सातत्यानं त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये राहिलेला, उभा राहिलेला आहे. अगदी भीमराव दादा होते तेव्हापासून भीमा परिवाराला साथ द्यायची भूमिका या परिसरातील सगळ्या गावांनी त्या काळामध्ये सातत्याने घेतली. प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे. आत्ता भीमाचा जो विषय मल्टीस्टेटचा झाला त्याच्यामध्ये नक्कीच सभासदाच्या भावना या त्या झालेल्या निर्णयाशी अनुकूल नाही आहेत आणि यावर तालुक्यातील काही मंडळींनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. त्याच्या तारखा चालू आहेत. परवाही तारीख होती त्याची, मला वाटते त्या दिवशी 47 सुनावण्या होत्या आणि 30च सुनावण्या झाल्या, त्यामुळे पुढची तारीख त्याला मिळालेली आहे. व्यक्तिगत मला विचाराल तर भीमा सहकारी साखर कारखाना हा सभासदाच्या हिताचाच राहिला पाहिजे. माझे वडील तिथे संस्थापक सदस्य होते आणि म्हणून सर्व सभासदांच्या भावना त्या भीमाच्या प्रती वेगळ्या आहेत. आता मल्टीस्टेट करणं हा जो निर्णय झाला तो निर्णय कशाच्या आधारे झाला याची मला कल्पना नाही आहे, पण या बाबतीतला निर्णय या ठिकाणी थोडासा चुकीचा झाला आहे असं इथल्या सर्व सभासदाचं मत आहे.